नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी अश्विनी भोयर आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. एक भारत श्रेष्ठ भारतची भावना बळकट करणाऱ्या उपक्रमांमध्ये सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं मन की बातमध्ये आवाहन. संसदेचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून. राज्याच्या मुख्य सचिवपदाची सूत्र राजेश अग्रवाल यांनी स्वीकारली. आणि राज्यातल्या 243 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला. आता सविस्तर बातम्या. एक भारत श्रेष्ठ भारतची भावना बळकट करणाऱ्या उपक्रमांमध्ये सहभागी होण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आपल्या आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांना केलं. या मालिकेतला हा 128वा भाग होता. युवकांची निष्ठा हेच विकसित भारताचं सामर्थ्य असल्याचं त्यांनी नमूद केलं. तीव्र इच्छा, सामूहिक शक्ती आणि संघभावनेनं काम करण्यावर विश्वास असेल तर कठीण कामातही यश मिळतं, असं ते म्हणाले. या संदर्भात त्यांनी इस्रोनं मंगळ ग्रहासारख्या वातावरणात जीपीएस प्रणालीशिवाय ड्रोन उडवण्याच्या स्पर्धेची चित्रफीत पाहिल्याचा अनुभव सांगितला. या स्पर्धेत पुण्यातल्या एका संघानं यश मिळवल्याचा उल्लेख त्यांनी केला. हैदराबाद इथं विमानांच्या देखभाल, दुरुस्ती आणि संपूर्ण तपासणी केंद्राचं उद्घाटन, नौदलाच्या ताफ्यात स्वदेश निर्मित आयएनएस माहे या युद्धनौकेच्या समावेशाचा उल्लेखही त्यांनी केला. कृषी क्षेत्रातली देशाची प्रगतीही त्यांनी अधोरेखित केली. देशानं 357 दशलक्ष टन इतक्या प्रमाणात अन्नधान्याचं उत्पादन करून ऐतिहासिक विक्रम केला असल्याचं ते म्हणाले. गेल्या काही वर्षात मधाची निर्यात 3 पटीपेक्षा जास्त झाली आहे. देशाचं मध उत्पादन 1.5 लाख टनांपेक्षा जास्त झालं आहे. मध अभियानांतर्गत खादी ग्रामोद्योगानं 2.25 लाखापेक्षा जास्त मधमाशी पालन पेट्यांचं वाटप केलं आहे, अशी माहिती त्यांनी दिली. क्रीडा क्षेत्रातल्या यशाचा उल्लेखही त्यांनी केला. महिला कबड्डी विश्वचषक स्पर्धेचं जेतेपद, जपानमधल्या डेफ ऑलिम्पिक तसंच जागतिक मुष्टियुद्ध चषक स्पर्धेत भारतानं मिळवलेलं यश याविषयी त्यांनी सांगितलं. दृष्टीहीन महिलांनी जिंकलेला पहिलाच T20 cricket विश्वचषक म्हणजे देशाच्या क्रीडा इतिहासातल्या सर्वात मोठ्या यशापैकी एक आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. ते म्हणाले,
मेरी इस टीम से प्रधानमंत्री निवास पर मुलाकात हुई. वाकई इस टीम का हौसला, उनका जज्बा हमें बहुत कुछ सिखाता है. यह विजय हमारे खेल इतिहास की सबसे बड़ी जीतों में से एक है, जो हर भारतीय को प्रेरित करती रहेगी.
पंतप्रधानांनी देशाचा गौरव वाढवणाऱ्या सांस्कृतिक आणि इतर घडामोडींचाही उल्लेख केला. काही दिवसांपूर्वी साजरा झालेला संविधान दिन तसंच वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल देशभरात होत असलेले कार्यक्रम, अयोध्येत राम मंदिरावर धर्मध्वजाचं आरोहण, कुरुक्षेत्रातल्या पांचजन्य स्मारकाचं लोकार्पण याविषयी त्यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवानिमित्त विविध देशात झालेल्या कार्यक्रमाची माहिती त्यांनी दिली. राष्ट्रीय संग्रहालयातल्या भगवान बुद्धांच्या पवित्र अवशेषांच्या दर्शनाला जगभर मोठा प्रतिसाद मिळत असल्याची माहिती पंतप्रधानांनी यावेळी दिली. ते म्हणाले,
नेशनल म्यूजियम से इन पवित्र अवशेषों को रूस के कलमिकिया ले जाया गया था। यहाँ बौद्ध धर्म का विशेष महत्व है। मुझे बताया गया कि इनके दर्शन के लिए रूस के दूर दराज से भी बहुत बड़ी संख्या में लोग वहां पहुंचे। इन पवित्र अवशेषों को मंगोलिया, वियतनाम और थाईलैंड भी ले जाया जा चुका है। हर जगह लोगों का भारी उत्साह देखने को मिला है। इनके दर्शन के लिए थाईलैंड के राजा भी पहुंचे थे। पूरे विश्व में भगवान बुद्ध के पवित्र अवशेषों के प्रति इस प्रकार का गहरा जुड़ाव देखकर मन भाव विभोर हो उठता है।
नुकत्याच झालेल्या G20 परिषदेच्या निमित्तानंही आपण जागतिक नेत्यांना दिलेल्या भेटवस्तूंमध्ये स्थानिक भावनेवरच भर दिला, असं ते म्हणाले. आगामी ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या खरेदीसाठीही नागरिकांनी देशात बनलेल्या वस्तूंची खरेदी करावी, असं आवाहन त्यांनी केलं. देशाच्या हिवाळी पर्यटन क्षमतांबद्दल सांगताना हिवाळी पर्यटनासाठी हिमालयातील डोंगर रांगांचा विचार करावा, असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. संसदेचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होत असून त्या पार्श्वभूमीवर सरकारने आज सकाळी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. या अधिवेशनात मतदार पुनरीक्षण, दिल्ली बॉम्बस्फोट तसंच परराष्ट्र संबंधांबद्दल विरोधी पक्ष प्रश्न उपस्थित करतील, अशी शक्यता आहे. अधिवेशनात अनेक नवीन विधेयकं आणली जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर संसदेचं कामकाज सुरळीत चालावं, अशी भूमिका सरकारतर्फे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू तसंच राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी मांडली. जयराम रमेश, गौरव गोगोई, प्रमोद तिवारी या काँग्रेसच्या नेत्यांनी तसंच डीएमकेचे TR Balu, तृणमूलचे डेरेक ओ ब्रायन तसंच IUMLचे ET Mohammed Bashir यांनी विरोधी पक्षांची भूमिका मांडली. RJDचे मनोज झा, संयुक्त जनता दलाचे संजय झा, अकाली दलाच्या शिरोमणी अकाली दलाच्या हरसिमरत कौर हे नेतेही या बैठकीला उपस्थित होते. NDA अर्थात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या 149व्या तुकडीचं दीक्षांत संचलन पुण्यात खडकवासला इथं आज सकाळी झालं. कॅडेट सिद्धार्थ सिंग यांनी या संचलनाचं नेतृत्व केलं. याप्रसंगी 329 कॅडेट संरक्षण दलात दाखल झाले. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी या संचलनाचं निरीक्षण केलं. याप्रसंगी कॅडेट दीपक कांडपाल यांना सुवर्णपदक, सिद्धार्थ सिंग यांना रौप्य पदक तर सिद्धी जैन यांना कांस्य पदक प्रदान करण्यात आलं. या तुकडीतल्या 328 कॅडेट्सना जवाहरलाल नेहरू विद्यापीठाची पदवी मिळाली. 72 जणांना विज्ञान, 92 जणांना संगणक विज्ञान आणि 52 जणांना कला शाखेतली पदवी प्रदान करण्यात आली. राज्याचे नवनियुक्त मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांनी आज पदभार स्वीकारला. मुंबई इथं मुख्य सचिवांच्या दालनात झालेल्या या कार्यक्रमात मावळते मुख्य सचिव राजेश कुमार यांच्याकडून हा पदभार स्वीकारण्यात आला. महाराष्ट्राचा विकास आणि गौरव वाढवण्यासाठी प्रभावीपणे कार्यरत राहीन, असं राजेश अग्रवाल यावेळी म्हणाले. राजेश अग्रवाल हे मूळचे पंजाबमधील जालंधर इथले असून ते भारतीय प्रशासकीय सेवेतील महाराष्ट्र कॅडरचे 189चे अधिकारी आहेत.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
राज्यातल्या 243 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते आपापल्या उमेदवारांचा राज्यभर प्रचार करत आहेत. प्रशासनाकडून 2 डिसेंबरला होणाऱ्या मतदानाची तयारी सुरू असून काही ठिकाणी टपाली मतदानाला सुरुवात होत आहे. बीड जिल्ह्यात सहा नगरपालिकांच्या निवडणुकीची तयारी पूर्ण झाली आहे. जिल्ह्यातल्या बीड, गेवराई, माजलगाव, धारूर, परळी आणि अंबाजोगाई या सहा नगरपरिषदांमध्ये 2 तारखेला मतदान होणार आहे. यासाठी जिल्ह्याभरात एकूण 434 मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. यात सर्वाधिक म्हणजे 179 मतदान केंद्र बीड शहरात आहे. जिल्ह्यातल्या सर्व मतदान केंद्रांवर सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा उद्या सकाळी 10 वाजता बीडमध्ये होणार आहे. नांदेड जिल्ह्यातल्या मुखेड आणि धर्माबाद नगरपरिषदा तसंच भोकर, लोहा आणि कुंडलवाडी नगरपरिषदांमधल्या तीन प्रभागांमधली निवडणूक प्रक्रिया नगराध्यक्षपदासाठी अपील असल्यामुळे पुढे ढकलण्यात आली असून या ठिकाणी 2 डिसेंबरऐवजी 20 डिसेंबरला मतदान होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या चार नगरपरिषदांमध्ये टपाली मतदानाला सुरुवात झाली आहे. विराट कोहलीच्या धडाकेबाज शतकाच्या जोरावर भारतानं दक्षिण आफ्रिकेसमोर पहिल्याच एकदिवसीय क्रिकेट सामन्यात विजयासाठी 350 धावांचं लक्ष्य ठेवलं आहे. झारखंडमध्ये रांची इथं सुरू असलेल्या या सामन्यात भारतानं 50 षटकात 8 बाद 349 धावा केल्या. विराट कोहलीनं 120 चेंडूंमध्ये 135, कर्णधार KL राहुलनं 56 चेंडूंमध्ये 60 आणि रोहित शर्माच्या 51 चेंडूंमधील 57 धावा यात प्रमुख ठरल्या. रोहित आता एकदिवसीय सामन्यांमध्ये सर्वाधिक 352 षटकार मारणारा फलंदाज ठरला आहे. एअरबस कंपनीच्या 338 विमानांपैकी 326 विमानांच्या सॉफ्टवेअरचं अद्ययावतीकरण पूर्ण झालं असल्याची माहिती नागरी हवाई वाहतूक महासंचालनालयानं दिली आहे. अद्ययावतीकरण झालेली विमानं इंडिगो, एअर इंडिया आणि एअर इंडिया एक्सप्रेस या विमानी कंपन्यांची असल्याचं त्यांनी कळवलं आहे. एअरबस 320 प्रकारातल्या विमानांच्या नियंत्रक सॉफ्टवेअरमध्ये बिघाड झाल्याचं समजल्यावर त्या सर्व विमानांचं उड्डाण तात्काळ थांबवण्याचे आदेश महासंचालनालयानं काल दिले होते. नांदेड जिल्ह्यात वन विभागानं बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी 15 पथकं तैनात केली आहेत. नायगाव तालुक्यातल्या कृष्णूर MIDC भागात काल एका बिबट्यानं एका मजुरावर तसंच वनविभागाच्या कर्मचाऱ्यावर हल्ला केला होता. यानंतर वनविभागानं विविध उपाययोजना हाती घेतल्या आहेत. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. एक भारत श्रेष्ठ भारतची भावना बळकट करणाऱ्या उपक्रमांमध्ये सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं मन की बातमध्ये आवाहन.
संसदेचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून आणि राज्यातल्या 243 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी. नमस्कार.